नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिघाई आणि काही छोटीशी चुकी, मी कायम बोलतो, कुणाच्या तरी ना हे जीवा बेतू शकतं. कधी पण तुमची अतिघाई. हा पहिला व्हिडिओ बघा. ही 2 दिवसापूर्वीचीच घटना आहे पुण्याची, चांदणी चौकातली.
मुंबईकडून बंगळुरूकडे जाणाऱ्या मार्गावर गुरुवारी रात्री 8 ते 9च्या सुमारास हा भीषण अपघात झाला. लोखंडी सळ्या आणि पाईप वाहतूक करणारा हा ट्रेलर चांदणी चौकाच्या अलीकडे महामार्गाच्या सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाजवळ पोहोचला. इतक्यात एक अर्टिगा कार त्याला आडवी आली. अर्टिगा चालकाने या ट्रेलरसमोर येऊन आपलं वाहन विरुद्ध दिशेला वळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या ट्रेलर चालकाने अर्टिगाला वाचवण्यासाठी जोरात ब्रेक दाबला. हा धक्का इतक्या जोरात होता की त्या ट्रेलरमध्ये असणाऱ्या सळ्या आणि पाईप या थेट ड्रायव्हरच्या केबिनमध्ये घुसल्या. यातच चालकाचा आणि त्याच्या साथीदाराचा मृत्यू झाला. हा
नाही, मी असं म्हणतच नाही की अवजड वाहनं जे आहेत ते कधी चुकी करत नाही. ते सुद्धा चुकी करतात. ते सुद्धा ना कधी कधी अशा रस्त्यावर चालतात की तुमची जी त्यांना जी लाईन दिलेली असती लेफ्ट लाईन, ते सुद्धा ना कधी कधी राईटच्या लेनमध्ये बिंदास चालतात. पण इथं तसं झालं नाही. भरधाव वेगात 8:30-9चा टाईम आहे रात्रीचा, त्या ट्रेलरवर सळ्या लादल्या आहेत. पण तिथे बोलतात ना, एकाला वाचवण्याच्या तो सुद्धा ड्रायव्हरच आहे ज्यांनी इर्टिगा मध्ये घातली आणि उलट्या दिशेने त्याला जायचं होतं. विचार करा, त्या बातमीमध्ये ती सांगती, जी बातमी सांगते ती महिला, ती सांगते तो गेला निघून, पण तुमच्या एका छोट्याशा चुकीसाठी तुम्ही इतकी घाई केली, तुम्ही गेला निघून, पण इथे दोघांचा जीव गमवावा लागला. त्यांनी इतका अर्जंट ब्रेक घेतला ती ट्रेलरवाल्यांनी, अक्षरशः पाठच्या सळ्यांना केबिनमध्ये घुसल्या त्या, त्यांना वाचवण्यासाठी. नाहीतर ज्या आहे त्या स्पीडला जर उडवलं असतं, जेवढे त्या गाडीमध्ये होते ना सगळ्यांचा अक्षरशः ना सगळ्यांनी निरोप घेतला असता या जगाचा. पण काय करणार, त्यांनी त्यांना वाचवण्यासाठी ना स्वतःची आहुती दिली. आणि बोललं जाते त्या ट्रेलरचा मालक ना तो स्वतः चालक होता आणि त्याच्याबरोबर खलाशी, त्याचा सुद्धा जीव गेला. इतक्या म्हणजे इतक्या जोरात त्याने अर्जंट ब्रेक घेतला असेल, विचार करा, कल्पना करू शकत नाही आपण. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.